नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये हरिपाठ यातील अभंग 9वा याचा मराठी भावार्थ बघणार आहोत. तरी मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. विष्णू विन जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्ण मन नाही ज्याचे, उपजोनी करंटा नेने अद्वय वाटा, रामकृष्ण पैठा कैसा होय. द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान, त्या कशी कीर्तन घडेल नामी, ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचाचे. भगवान नामाचा जप करण्याऐवजी इतर नाना प्रकारचे तंत्रयुक्त मंत्राचे जप करणारे पुष्कळ लोक आढळतात. परंतु संतांनी असे सांगणे आहे की भगवान नामाच्या जपाव्यतिरिक्त इतर सर्व जप व्यर्थ होत, कारण त्या तंत्रयुक्त मंत्राचा जप करणे साधकाला हितावह नाही. कारण तंत्रयुक्त मंत्रजप विधी विधानपूर्वक जपायचे असतात, त्यात जराशी चूक झाली तरी क्षमा नाही. भगवान नाम हा मंत्रराज आहे, त्याला विधी विधान नाही, कुठल्याही तऱ्हेची बंधने नाहीत. म्हणून भगवान नामाचा जप सोडून इतर जप करणे निरर्थक होय. भगवंताच्या चरणी प्रेम नसेल तर मिळवलेले ज्ञान, विद्वत्ता, पांडित्य सर्व व्यर्थ होय. कारण अशा विद्वत्तेने अहंकार निर्माण होऊन तो सर्वनाश कारणीभूत व्हायचा निश्चित. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, नवल अहंकाराची गोटी, विशेषण लगी अज्ञापाठी, सज्ञानाची झोंबी कंठी, नाना संकटी नाचवी. ज्या नामाने भगवत प्रेम प्राप्त होते ते नाम ही खरी अद्वैताची वाट आहे. वैकुंठाला नेणारी जवळची व सुखाची वाट आहे. ज्या ठिकाणी वृत्ती कुंठित होऊन समाप्त होते त्या ठिकाणाला वैकुंठ म्हणतात. ते ठिकाण म्हणजे जेथे द्वैताचे भान नाही असे आपले अद्वैत स्वरूपच. जन्माला येऊन ज्याने संतांना विचारून नामाची वाट अनुसरली नाही तो खरोखरच करंटा म्हणजे दुर्दैवी होय. अशांना भगवंताचे चरण कसे प्राप्त होतील? गुरुबोधाने ते ज्ञान प्राप्त होते. त्या ज्ञानाच्या प्रभावाने द्वैत आपोआप मावळू लागते व अद्वैत स्वरूप दृष्टीस भरू लागते. मी देवाचे रूप आहे, देह हा देवाचा आकार आहे व विश्व हा देवाचा चिद्विलास आहे असे ज्ञान साधकाला होऊ लागते. तसे तसे प्रेम अंतःकरणात संचरू लागते. या प्रेमाचा भोग भक्त भगवंताला त्याच्याच नामाने गाऊन आवळून संकीर्तन करून घेऊ लागतो. मग द्वैताची झाडणी झाल्यापासून कशी राहील? नाम हे देवाचे सगुण ध्यान आहे, नाम हे देवाचे रूप आहे. अशा दिव्य नामाच्या पाठाने प्रपंच मौन होऊन जातो, म्हणजे स्वरूपाच्या स्मृतीत प्रपंच विरून जातो. मित्रांनो, अशा प्रकारे नव्या अभंगाचा भावार्थ आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.